आज आपण आलू मटकीची मिक्स भाजी करणार आहोत, जी गावाकडे लग्नामध्ये मिळते ती. तशीच आपण आज घरी बघणार आहोत मटकी आणि बटाट्याची मिक्स भाजी. ही चवीला पण एकदम छान लागते आणि होते पण झटपट. तर चला मग सुरुवात करूया भाजी बनवायला. इथं मी एक मीडियम साईजचा बटाटा साल काढून कट करून घेतलेला आहे आणि तो पाण्यात ठेवलेला आहे काळा पडू नये म्हणून. आणि मटकी मी इथं पाऊण वाटी घेतलेली आहे. ह्याचं प्रमाण दोन्हीचं पण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकता. आता आपण मसाला बघूया. इथं मी लसूण, आलं आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीरचे दांडे. तुम्ही इथं कोथिंबीर पण बारीक करू शकता. आता आपण हे बारीक करून घेऊया. मी थोडंसं पाणी घालून ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आपण आता एका कढईमध्ये तेल 2 चमचे घालून घेऊया आणि तेल तापलं की आपण त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया आणि अर्धा चमचा जिरे. हे भाजले की आपण त्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत आणि एक मोठा बारीक कापलेला कांदा घालून घेऊया. हा आपल्याला थोडासा हलका गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. हा थोडासा भाजलेला आहे. तर आपण आता ह्यामध्ये टॅमॅटो बारीक कट केलेला आहे एक, तो घालून घेऊया. हा पण थोडा परतून घेऊया आपण. आपल्याला टॅमॅटो पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत भाजायचा आहे. आता आपण इथं भाजीच्या प्रमाणात मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे मिठामुळे टॅमॅटो लवकर सॉफ्ट होईल. आता आपला टॅमॅटो पण भाजलेला आहे. तर ह्यामध्ये आता आपण 1 चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने जिरे पूड आणि पाव चमचा हळद घातलेले. हे मसाले आपण चांगले भाजून घेऊया. आपल्याला हे 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. आता आपले मसाले चांगले भाजलेले आहेत. तर ह्यामध्ये आता आपण बारीक केलेली पेस्ट घालून घेऊया. ही पण आता आपण चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं भाजून घ्यायचं आहे मसाला सगळा.
आपला मसाला आता चांगला भाजलेला आहे. तर ह्यामध्ये आपण आता मटकी आणि बटाटा घालून घेऊया. हे पण आपण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया आणि हे 2 मिनिटासाठी आपण चांगले मसाल्याबरोबर मटकी आणि बटाटा चांगला भाजून घेणार आहोत. यामुळे भाजीला चांगली टेस्ट येते, त्यामुळे आपण इथं 2 ते 3 मिनिटासाठी चांगला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. मी इथं 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाजी ही पातळ किंवा घट्ट करू शकता, त्यासाठी पाण्याचं प्रमाण पण त्यानुसारच घाला. आपण सुरुवातीला मीठ घातलेलं, त्यामुळे आता त्यानुसारच आपण इथं थोडंसं मीठ घालणार आहोत. आता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आपण हे कमी गॅस करून 15 ते 20 मिनिटासाठी चांगलं आपण शिजवून घेणार आहोत. मटकी आणि बटाटा शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपण ह्याच्यावर झाकण लावणार नाही आहोत, असंच आपण शिजवून घेणार आहोत. आता 10 ते 15 मिनिटांनंतर आपण पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेऊया. आता आपली भाजी चांगली शिजल्यासारखी वाटते. आपण एकदा चेक करून बघूया की भाजी शिजली आहे का ते. मी इथं चाकूने चेक करून बघते. आपली आता भाजी झालेली आहे. आपण आता ही भाजी 2 ते 3 मिनिटासाठी कमी गॅसवर ठेवणार आहोत. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता आपण वरून ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आता आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. तर तुम्ही आता सर्व करू शकता भाकरी किंवा चपातीबरोबर. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.